नमस्कार, मी अश्विनी. Ashwini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी करत आहे कुठलंही पीठ दळून न आणता झटपट हरभऱ्याच्या डाळीचे लाडू. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी अडीचशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ दुप्पट पाणी घालून सात ते आठ तास भिजवून घेतली. आपण बघू शकता डाळ पूर्ण भिजलेली आहे. आणि जर आपल्याला वजनी माप नसेल तर आपण कुठल्याही एका भांड्याने माप करू शकतो डाळीचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न टाकताच आपल्याला ही थोडीशी अशी जाडसर वाटून घ्यायची आहे. खूप बारीक पण नाही आणि खूप जाडसर पण नाही. सगळी डाळ मी अशी वाटून घेतलेली आहे. पेस्ट पण नाही केली आणि जाडसर पण नाही ठेवली. अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायची आहे. कढई गरम करून त्यामध्ये घालते साजूक तूप. छोटा गोळा घेतला मी आणि ते असं चपटा थापून घेणार आहे. असा थापून घ्यायचा हातावर आपल्याला. खूप जाड नाही ठेवायचा आणि खूप पातळ पण नाही करायचा. गॅस आपल्याला मीडियम किंवा लो ठेवायचा आहे. जर खूप मोठा केला तर ते वरून जळणार आणि आतून तळल्या जाणार नाही. आपण बघू शकता हे व्यवस्थित उलटतायत. थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. हे लाडू अगदी सोपे आणि झटपट होतात. थोडंसं लालसर रंगावर झाले की आपल्याला काढून घ्यायचे. हे आता मी मिक्सरला काढून घेते. याचे आपल्याला असे तुकडे करायचे. एवढं आपल्याला बारीक करून घ्यायचे. आता मी चाळणीमध्ये घालते. चाळणीमधून पाडून ते एकसारखे होणार आणि जाडसर वर राहणार. असं राहिलं की आपल्याला पुन्हा मिक्सरला काढून घ्यायचं आहे. मस्त त्याला दाणेदारपणा आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. बिलकुल हाताला चिकटत नाही आहे. हे शिल्लक राहिलेलं तूप आहे, त्यामध्ये आपण थोडंसं अजून तूप टाकतोय. हे अंदाजे अर्धा ते पाऊण वाटी तूप असेल.
हे आपल्याला बारीक गॅसवर कलर बदलेपर्यंत आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचा कच्चा पण निघून जाणार. याला भाजण्यासाठी मला सात ते आठ मिनटं लागले. आता आपल्या गॅसनुसार कमी जास्त वेळ लागू शकतो आणि सारण इथे अगदी मस्त झालेले आहे. मध्ये टाकते काजू, बदाम आणि पिस्त्याची काप. एक भांडं मी हरभऱ्याची डाळ घेतली होती, तेच एक भांडं साखर घेते, म्हणजे अडीचशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ आणि अडीचशे ग्रॅमच साखर, दोन्हींचं सारखं प्रमाण घ्यायचे. तेच अर्ध भांडं मी पाणी घालते, म्हणजे साखर बुडेल एवढं आपल्याला पाणी घालायचे, कारण जास्त पाणी घातलं तर पाक होण्यासाठी जास्त वेळ लागतो. आता याची चव अजून वाढवण्यासाठी थोडंसं जायफळ घालते आणि एक चमचा विलायची पावडर, ऑरेंज फूड कलर. पाक तयार झालेला आहे. ही चाचणी आपल्याला फक्त चिपचिपी करून घ्यायची आहे. हा व्यवस्थित झालेला आहे. आता यामध्ये टाकते मी. गॅस बारीक ठेवलेला आहे. डाळीचे लाडू करायचे म्हटलं की डाळ दळून आणायची, नंतर लाडू करायचे. त्यापेक्षा कमी वेळेमध्ये हे अगदी झटपट लाडू होऊन जातात आणि अतिशय चविष्ट. मी आता गॅस बंद करते. हे आता अर्धा तासासाठी मी झाकून ठेवते. पंधरा मिनिटांनी आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचे. पंधरा मिनटं झालेले आहे. याला मी मिक्स करून घेते. व्यवस्थित त्याला घट्टपणा आलेला आहे. पुन्हा मी झाकून ठेवते. लाडू वळण्यासाठी इथे व्यवस्थित झालेले आहे. जर अर्धा तास झाल्यानंतर सैल वाटत असेल तर अजून थोडा वेळ ठेवायचं, काहीच हरकत नाही. आता आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये लाडू बांधून घ्यायचे.
आपण बघू शकता अतिशय सुंदर असा लाडू झालेला आहे आणि कलर पण एकदम जसे आपण मार्केटमधून विकतचे लाडू आणतो अगदी तसा लाडू दिसतो आणि चवीला विचाराल तर अप्रतिम लागतो. ह्या दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.